नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात kolhapur चे नामदार हसन मुश्रीफ यांनी नवव्यांदा तर नामदार प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी तालुक्यातून प्रथमच कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. शपथविधीनंतर आज हे दोन्ही मंत्री प्रथमच kolhapur आत आले. या दोन्ही मंत्र्यांनी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. डोंगळे कुटुंबियांकडून नामदार मुश्रीफ आणि नामदार आबिटकर यांचं औक्षण करण्यात आलं. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे आणि अभिषेक डोंगळे यांनी नूतन मंत्र्यांचा आणि मान्यवरांचा सत्कार केला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी महायुतीच्या उमेदवारांचा सक्रिय प्रचार केला होता. त्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळेच आबिटकर यांना मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवणं सुकर झालं. त्यामुळेच आज मंत्री म्हणून नामदार मुश्रीफ आणि नामदार आबिटकर यांनी kolhapur मध्ये आगमन होताच गोकुळचे चेअरमन डोंगळे यांच्या घरी भेट दिली. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस अभिषेक डोंगळे, PG Shinde, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख शाकीर पाटील, BR Patil यांच्यासह राधानगरी तालुक्यातील डोंगळे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.